नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Navale YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर होण्यासाठी फक्त 500 सबस्क्रायबरची कमी आहेत. तर नक्की तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण तुमच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज आणत असतो मित्रांनो. आणि आज मित्रांनो, मी आलो आहे युवराज वाहन बाजार जालना या ठिकाणी. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की जालन्यामध्ये सर्वात फेमस हा जुने वाहन बाजार आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला सर्वच कंपन्यांच्या कमर्शियल गाड्या ज्या मित्रांनो भेटून जातात, ते पण अगदी कमी बजेटमध्ये. तर आज रोजी यांच्याकडे खूप असा स्टॉक आलेला झाला मित्रांनो आणि त्यांनी खास मान्सून धमाका ऑफर देखील आणलेली आहेत. तर ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला, व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपल्याला राशीद भाई संपूर्ण माहिती देणार आहेत या स्टॉकबद्दल. तर आपण त्यांच्याकडे आता जाणून घेणार आहोत. तर राशीद भाई, सुरुवात करूया पहिल्या ह्या जितो गाडीपासून.
हे नवीन जितो आलेली आहे, 716 मॉडेल, 2018चा मॉडेल आहे आणि ते पेपर सगळे तुम्हाला क्लिअर भेटून जाईल गुड कंडिशनमध्ये. याची प्राइस 3 लाख रुपये आणि 2.80मध्ये फायनल होऊन जातील आणि लोन पण होऊन जाते गाडीवर. हे 2017चं मॉडेल आहे जितो, MH 21मध्ये. याची पण पासिंग आणि इन्शुरन्स तुम्हाला सगळं क्लिअर भेटून जाईल. 2 लाख रुपये लोन होऊन जातं. याची प्राइस आहे 2,60,000 रुपये, कमी जास्त करून तुम्हाला देऊन टाकू. हे 2018ची जितो, हे पण 716 आहे. याची प्राइस आहे 3 लाख रुपये, कमी जास्त करून देऊ तुम्हाला आणि पासिंग इन्शुरन्स सगळं नवं भेटून जाईल तुम्हाला. फर्स्ट ओनर गाडी आहे. हे बघा मित्रांनो, 2012ची अशोक लेलँडची दोस्त आहे LS. हे गाडी गुड कंडिशनमध्ये, 12ची गाडी पण अशी गुड कंडिशनमध्ये गाडी ती. याचे पेपर सगळं तुम्हाला क्लिअर भेटून जाईल. एक वर्षाचा इन्शुरन्स आणि 2 वर्षाची पासिंग तुम्हाला भेटून जाईल आणि याची प्राइस आहे फक्त फक्त 1,70,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून देऊ तुम्हाला. हे 2017ची अशोक लेलँड. तुम्हाला उच्च मॉडेल पाहिजे अशोक लेलँडमध्ये तो आम्हाला आमच्याकडे अवेलेबल आहे. हे बघून घ्या, 2017चा मॉडेल आहे. याची प्राइस आहे 4.5 लाख रुपये, कमी जास्त करून देऊ तुम्हाला आणि पेपर सगळे नवीन आणि लोन पण होऊन जाते 3 लाख रुपये. हे 2018ची पिकअप आहे, 1.7 ही आहे ही गाडी आणि पेपर सगळे क्लिअर आणि ऑलरेडी लोनवाली गाडी ही आहे. फक्त 1,20,000 रुपये भरायचं काम आहे. बाकी गाडीवर हप्ते ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सगळं सांगून देऊ. हे 2015ची पिकअप आहे, एकदम साधी गाडी. अगर तुम्हाला साधी गाडी पाहिजे, ही बघा, साधी एकदम विदाऊट सेन्सर गाडी आहे. टायरा विरा सगळे बटन आणि गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. MH 28 Buldhana जमा आहे और ही गाडी पासिंग इन्शुरन्स सगळं तुम्हाला क्लिअर भेटून जाईल. याची प्राइस आहे फक्त फक्त 5 लाख रुपये. त्याच्यामधून पण कमी जास्त करून देऊ तुम्हाला आणि लोन पण होऊन जाते 3 लाख रुपये.
हे अशोक लेलँड 2014चं मॉडेल आहे. एक गुड, एकदम गुड कंडिशनमध्ये, चारो टायर बटन तुम्हाला आणि याची पेपर सगळं तुम्हाला नवी पासिंग, नवा इन्शुरन्स भेटून जाईल. याची प्राइस आहे 3,30,000 रुपये. त्याच्यामधून पण कमी जास्त करून देऊ तुम्हाला आणि लोन पण होऊन जातो, 2.5 ते 3 लाख रुपये होऊन जातो. बॉडी बिडी बघून घ्या याची, बॉडी गिडी सगळं चांगलं आहे त्याचं. इंजनमध्ये एक रुपयाचं काम नाही. मित्रांनो, हे 2015ची FA extra LD मध्ये FA, एकदम साधी गाडी आहे. याची प्राइस आहे फक्त फक्त 1,20,000 रुपये. ते पण पेपर क्लिअरमध्ये तुम्हाला भेटून जाईल. नवे पेपर आणि सेकंड ओनर आहे गाडीचा. दोन टायर नवे टाकून देऊ तुम्हाला आणि गाडीला आहे गुड कंडिशनमध्ये. हे 2022ची MH 22मध्ये गाडी, 2021चा मॉडेल आहे आणि लय गुड कंडिशनमध्ये गाडी येते. 2,30,000 रुपये सांगते, कमी जास्त करून देऊ तुम्हाला. नवी पासिंग, नवा इन्शुरन्स आणि सगळे नवीन टायर आहे गाडीचे नवे, सगळं नवं आहे गाडीचं. हे 2019चा टाटा झिप एक्सल, MH 21मध्ये गुड कंडिशनमध्ये ही गाडी आणि याचे पेपर पण तुम्हाला नवे आणि 2.60 याची प्राइस आहे, कमी जास्त करून देऊ तुम्हाला. 1.5 लाख रुपये लोन होऊन जातो. हे 2021ची गोल्ड आहे. हे लिक्विडमध्ये गाडी आहे, MH 26. ही पण चांगली गाडी आणि VIP number पण तुम्हाला भेटून जाईल याच्यामध्ये. गाडीला चांगली आहे, चारो टायर बटन याचे आणि फर्स्ट ओनरमध्ये आणि पेपर सगळे क्लिअर तुम्हाला. 2 वर्षाची पासिंग आहे, एक वर्षाचा इन्शुरन्स भेटून जाईल. याची प्राइस आहे फक्त फक्त 4,20,000 रुपये, कमी जास्त करून देऊ तुम्हाला. लोन पण होऊन जातो 3 लाख रुपये. हे 19ची गोल्ड आहे. हे साधी आहे, सेन्सर गाडी नाही, साधी गाडी आहे ती. MH 21मध्ये जालना जमा गाडी. याचे पण पासिंग इन्शुरन्स तुम्हाला सगळं क्लिअर भेटून जाईल 3.80मध्ये. हे 2017ची गाडी HT मध्ये भेटून जाईल तुम्हाला आणि हे गाडीचे चारो टायर तुम्हाला बटन नवीन टाकून देऊ. बॉडी बिडी सगळं एकदम लय चांगली गाडी आणि पेपर वेपर सगळं क्लिअर भेटून जाईल तुम्हाला. याची प्राइस आहे फक्त फक्त 3,30,000 रुपये. ही बाजूची 16ची गाडी, याच्यावर लोन आहे. हप्ते याच्यावर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल ते. हे 2018ची मेगा एक्सल आहे. हे पण गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. सगळ्यात भारी गाडी आमची हीच आहे. याच्यावर लोन होऊन जातो 3 लाख रुपये आणि याची प्राइस आहे 3,30,000 रुपये. ही सुपर 2012ची अशोक लेलँड, हे पण गुड कंडिशनमध्ये आणि याची प्राइस आहे 2,80,000 रुपये. त्याच्यामधून कमी जास्त करून देऊ आणि याचे पेपर तुम्हाला सगळं क्लिअर भेटून जाईल.
हे बघा मित्रांनो, ही आपली महिंद्रा सुप्रो आहे आणि MH 21 मध्ये जालना जमा गाडी आहे. याची पण आपल्याला पासिंग इन्शुरन्स सगळं तुम्हाला क्लिअर भेटून जाईल. 2 लाख रुपये लोन होऊन जातो आणि याची प्राइस आहे 3.5 लाख रुपये. याच्यामधून तुम्हाला कमी जास्त करून देऊ आणि गुड कंडिशन मध्ये. आणि ही बघा 18ची, याची प्राइस आहे 3,70,000 रुपये. त्याच्यामधून तुम्हाला कमी जास्त करून देऊ. HD series मध्ये आहे ही सुप्रो MH 11 मध्ये आणि गाडीला गुड कंडिशन मध्ये हायटेड बॉडी आहे.
हे पण आहे यामध्ये.
हे बघा, 2016ची गाडी आहे. याची प्राइस आहे 3 लाख रुपये आणि पासिंग इन्शुरन्स तुम्हाला सगळं क्लिअर भेटून जाईल. हे विस्टा तर माहित असेल तुम्हाला. हे विस्टा 2011ची आहे. याची प्राइस आहे फक्त फक्त 80,000 रुपये. त्याच्यामधून पण कमी जास्त करून देऊ तुम्हाला. सेकंड ओनर गाडी, MH 21 मध्ये जालना जमा आहे गाडी. इन्शुरन्स तुम्हाला चालू भेटून जाईल. हे टाटा झिप 2011चा मॉडेल आहे. 80,000 रुपये. त्याच्यामधून कमी जास्त करून देऊ ड्यू पेपरमध्ये. 2011चा मॉडेल.
नक्की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा मित्रांनो आणि चॅनलवर नवीन असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण तुमच्यासाठी अशीच नवनवीन व्हिडिओ आणत असतो मित्रांनो. तर चला, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.